कारण आम्हाला आमच्या नेत्यांची पूर्णपणे गॅरंटी आहे. ते सगळ्यांना एकसारखं सगळ्यांना सोबत नेतील. पाडळी खुर्द मतदारसंघातून मी इच्छुक आहे. इथून पुढं काय संधी जनतेने दिली पाडळी मतदारसंघात तर इथून पुढे मग राहिलेली आमची कामं होतील.
नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सदस्यपदासाठी जे आरक्षण सोडत 2 दिवसापूर्वी जाहीर झाले आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं इच्छुकांच्या मोर्चेबांधणीला वेग आल्याचं दिसून येते. अजूनही म्हणजे कोण कोणत्या पक्षाकडून लढणार किंवा कुणाला कोणत्या पक्षाची अधिकृत उमेदवारी मिळणार हा पुढचा प्रसंग आहे. यासाठी अजून खूप वेळ आहे, पण तरी देखील जे इच्छुक जे होते त्यांच्या अनुषंगानं जिथे जिथे ज्यांना अनुकूल वातावरण निर्माण झाले, आरक्षण पडलं आहे, ते इच्छुक आता मतदारसंघामध्ये फिरताना दिसत आहेत. गाठीभेटींवर जोर आहे आणि त्यानंतर नेते मंडळी असतील, पक्षाचे अधिकृत पदाधिकारी असतील, त्यांच्याशी भेटून आपल्या तिकिटाची मागणी करत आहेत असं दिसून येते. आता या अनुषंगानं आम्ही सुद्धा के न्यूजच्या माध्यमातून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघामधील इच्छुकांच्या गाठीभेटी घेत आहोत, त्यांच्याशी संवाद साधत आहोत आणि त्यांना नेमकं या मतदारसंघात अजून काय अपूर्ण आहे किंवा काय बदल हवा आहे, ते काय करणार आहेत याची माहिती आपण सर्व या आजच्या रिपोर्टमधून, या पॉडकास्टच्या माध्यमातून घेत आहोत. या अनुषंगानंच आपण कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या मतदारसंघातून फिरत आहोत आणि असंच फिरत आपण पाडळी खुर्द हा जो नव्याने पुनर्रचित झालेला मतदारसंघ आहे, या पाडळी खुर्द जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी जी गावं आहेत ती या अगोदर परिती जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये होती, समावेश होती, परंतु आता पुन्हा नव्याने पुनर्रचना झाल्यामुळे हे पाडळी खुर्द या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आले आहेत. या जिल्हा परिषद मतदारसंघाअंतर्गत पाडळी खुर्द हा पंचायत समितीसाठी आणि शिरोली दुमाला हा पंचायत समिती असे दोन मतदारसंघ शिरोली पंचायत समितीची या पाडळी खुर्दमध्ये येतात. आणि जर या आरक्षण जर बघितलं तर पाडळी खुर्द हा जो जिल्हा परिषदेचा मतदारसंघ आहे या ठिकाणी हा खुला राहिलेला आहे, सर्वसाधारण राहिलेला आहे आणि या अंतर्गत येणारे जे दोन पंचायत समितीचे मतदारसंघ आहेत त्यामध्ये पाडळी खुर्द हा मागास वर्ग आणि शिरोली दुमाला हा इतर मागास वर्ग अशा दोन्हीसाठी आरक्षित झालेला आहे. या अनुषंगानं आपण या पाडळी खुर्द मतदारसंघामध्ये आलो होतो आणि इथून इच्छुक असणारे जे उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण बोलतोय, संवाद साधतोय. आत्ता आपल्यासोबत आहेत भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष, जे मागासवर्ग आघाडी जिल्हा उपाध्यक्ष आहेत, माननीय सरदारजी हराळे हे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण आजच्या या पॉडकास्टच्या माध्यमातून संवाद साधणार आहोत. एकंदरीत जर त्यांची पार्श्वभूमी बघितली तर राज्यसभा खासदार धनंजय महाडिक आणि विधानसभेचे दक्षिणचे आमदार अमलजी महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली सरदार हराळे हे या मतदारसंघामध्ये कार्यरत आहेत. पक्षाची सुद्धा चांगली म्हणजे पक्षाची जी भूमिका आहे ती आपली मांडत आहेत मतदारसंघात आणि या अनुषंगानंच आपण पाडळी खुर्द जिल्हा परिषद मतदारसंघामधील मतदारांपर्यंत त्यांची भूमिका आपण आता पोहोचवणार आहोत. सरजी नमस्ते.
नमस्कार.
साधारण जर बघितलं तर पाडळी खुर्द हा जिल्हा परिषद मतदारसंघ जो आहे तो पुनर्रचित झालेला आहे.
हो.
याच्या अगोदर आपला जो मतदारसंघ होता तो साधारण परिते जिल्हा परिषद मतदारसंघ होता. या बदललेल्या रचनेचा आपल्याला काय म्हणजे फायदा होईल की तोटा होईल असं काय वाटतंय आपल्याला?
काय आता ती जनता ठरवणार. आम्ही सक्रिय होतो त्या साईडला, कारण आता आपल्याला पाडळी मतदारसंघ मिळाल्यामुळं आता इकडची जनता आता काय सांगेल त्याच्यावर राहणार आपल्याला.
अच्छा.
कसा कौल देईल काय त्याच्यावर राहणार.
तरी पण जी गावं समाविष्ट झालेत त्यातून तुम्हाला काय वाटतं की बाबा साधारण हा महायुतीसाठी प्लस पॉईंट असेल का? म्हणजे आता तुम्ही महायुतीकडूनच लढणार असं एकंदरीत इच्छा?
हो हो, महायुतीकडून लढणार आम्ही.
हां, मग जर बघितलं तर आमदार चंद्रदीप नरकेंचा हा एरिया, मग ह्याचा परिणाम आपल्याला महायुतीसाठी होईल कसं वाटतं?
हो हो, होणार की 100% होणार.
ओके. साधारण जर आपली पार्श्वभूमी बघितलं तर ह्या मतदारसंघासाठी किंवा इथल्या जनतेसाठी आपण काय केलं असं सांगू शकाल आपल्या मतदारांना?
जनतेसाठी केलं आहे तसं. अगोदर जर आमचा हा एरिया असता पाडळी मतदारसंघ तर आम्ही इकडं साईडला पण केला असते. अगोदर परिधी मतदारसंघ होता आमचा, त्या ठिकाणी ठराविक ठराविक ठिकाणी आम्ही कामं केलेले आहेत.
हां, कामं केले तसं काय सांगू शकाल, काय आपण अशी
जनतेची जी कामं कोणती तटलेली आहेत की ते आम्ही पूर्ण केलेले आहेत. ठराविक रस्ते त्याला मी सध्या अगोदर नव्हतो, आता सध्या मी आहे सक्रिय.
अच्छा.
अगोदर असताना पक्षांतर्गत वगैरे आमच्या वरिष्ठ नेत्यांनी संपूर्ण केलेले आहेत कामं. बघूया आणि इथून पुढं काय संधी जनतेने दिली पाडळी मतदारसंघात तर इथून पुढे मग राहिलेली आमची कामं होतील.
अच्छा. साधारण जर बघितलं तर भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष आहात तुम्ही मागासवर्गीय आघाडीचे.
हो, आघाडीचे.
त्या अनुषंगानं आता दोन्हीकडं हे आरक्षित झालेत मतदारसंघ पंचायत समितीचे आणि जिल्हा परिषदला जर बघितलं तर खुला आहे.
खुला आहे, खुला.
कुठून लढायचं आपली तयारी आहे कशी?
ते आता आमचे जे वरिष्ठ नेते आहेत ते ठरवणार सगळे. महायुतीतून जर गेले तर आता आमचे नेते आहेत खासदार धनंजय महाडिक साहेब आणि दक्षिणचे आमचे आमदार आमचे नेते अमलजी महाडिक साहेब आणि करवीरचे आमदार आता चंद्रदीप नरके आणि आता सध्या आलेले आहेत राहुल पाटील साहेब. हे आता बसून जे काय असेल ते ठरवतील, त्याच्यावर आमचा सगळ्यांचा निर्णय राहणार.
अच्छा. मग
कोणीकडनं लढायचं काय ते ती ठरवणार तिघं.
मग आपली जी इच्छा आहे बाबा आपल्याला या मतदारसंघातून लढायचं आहे, आपली भूमिका पोहोचवली आहे काय म्हणजे वरिष्ठांपर्यंत?
पोचवल्या सगळ्या संपूर्ण सगळ्या त्यांच्यापर्यंत गेलेल्या आहेत, जनतेला माहिती आहे. बघूया आता काय होतंय.
नेते मंडळींच्याकडून कसा रिस्पॉन्स आहे किंवा काय?
आहे, चांगला चांगला प्रतिसाद आहे.
मग समजा महायुती आणि महाविकास आघाडी अशा लढती जर झाल्या तर मग उमेदवारीसाठी काय निष्कर्ष लागू शकेल असं वाटतंय?
कसं आहे आता ते सध्या नवीन मतदारसंघ आमचा झालेला आहे आता, मग ते आता जनता ठरवणार संपूर्णच, कोणाला निवडून द्यायचं कोणाला नाही, कोणाची कामं कशी आहेत काय आहेत ते ठरवणार आता.
साधारण असं वाटतंय काय की इथं प्रस्थापितांची मक्तेदारी आहे किंवा काय?
तसं सध्या काय वाटत नाही. आता खरं तर जनता आता ठरवणार.
तर जर प्रस्थापितांचा जर विचार केला तर आपल्याला काय वाटतंय साधारण? आता तुम्ही प्रस्थापित नाहीत, म्हणजे नौखे आहात या ह्याच्यात, मग काय संधी मिळेल असं कसं वाटतंय?
बरं, बरोबर आहे. आता कसं आहे ते आता जे आमच्या पण अगोदरचे लोक आहेत, आग्रह आहेत, जे वरिष्ठ नेते जे सांगतील ते आम्ही करणार पूर्णपणेच. ते काय आम्हाला संधी मिळेल किंवा न मिळेल ते पुढचा प्रश्न आहे.
समजा भविष्यात तुम्हाला संधी मिळाली नाही तर बंडखोरी असेल का?
नाही, तसं काय सांगू शकणार नाही. तसं काय सांगू शकणार नाही, कारण आम्हाला आमच्या नेत्यांची पूर्णपणे गॅरंटी आहे. ते सगळ्यांना एकसारखं सगळ्यांना सोबत नेतील.
आता ठीक आहे. आणि एक प्लस बाजू म्हणजे आपण एक पॉझिटिव्ह बाजू सब धरू चालूया की बाबा तुम्हाला अधिकृत उमेदवारी मिळाली तर या मतदारसंघात तुम्हाला काय बदल करावा असं वाटेल?
बघा की ज्या जनतेला आता जिथं काय पाहिजे आहे ते महत्त्वाचं आहे आपल्याला. म्हणजे रस्ता आहे, ती सगळी काय असेल ती जनतेची कामं हे वगैरे आम्हीच करणार पूर्णपणे. जे आम्ही महायुती म्हणून जे आतापर्यंत करत आलो तेच पुढे करणार, व्यवस्थित आणि चांगलं करणार. तिथून मागं आम्ही कामं केलेले आहेत काय, आणि आता सत्ता आले तर आम्ही भरपूर करणारच कामं. इथून मागं संपूर्ण जरी त्याला करवीर तालुक्याचा अध्यक्ष होतो त्याला पण भरपूर केलीत. आता जिल्हा उपाध्यक्ष आहे. आता इथून पुढे जनतेने जर आम्हाला विश्वास देऊन आम्हाला जर निवडून दिलं तर आम्ही आणि भरपूर कामं करणार.
बरोबर. म्हणजे तसं जर तुमची साधारण मागची पार्श्वभूमी बघितली तर तालुका अध्यक्ष पदापर्यंत तुम्ही मजल मारली होती की मागासवर्ग आघाडीची, आणि आपलं चांगलं काम किंवा पक्षाची बांधिलकी बघून तुम्हाला जिल्हा उपाध्यक्ष पदापर्यंतची संधी या पक्षाने दिली त्यामुळे ह्या पक्षानं ही संधी सुद्धा मिळेल असं तुम्हाला वाटते?
दिले दिले दिले. हो, वाटते की मिळेल की.
एकंदरीत साहेब, आपण आता आपली राजकीय पार्श्वभूमी सांगितली, तुम्हाला आता इच्छुक आहात हे पण सांगितलं, इथून पुढच्या काळात काय करणार आहे हे देखील थोडंफार व्हिजन सांगितले, तर काय जनतेला आवाहन कराल नेमकं?
आता आमचे नेते धनंजय महाडिक साहेब आणि अमल महाडिक साहेब आणि जिल्हाध्यक्ष आमचे नाथाजी पाटील यांनी जे आम्हाला आतापर्यंत जे केले सहकार्य, त्यांनी आम्हाला एक संधी दिली, तर ह्या संधीचं आम्ही सोनं पूर्णपणे करणार. आणि आम्हाला संधी दिली, जर जनतेने जर संधी दिली तर जनतेचे कुठली कामं आम्ही तटवणार नाही. पाडळी खुर्द मतदारसंघातून मी इच्छुक आहे. या मतदारसंघातील सर्वांगीण विकास व्हावा यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. त्यासाठी आमचे वरिष्ठ नेते मंडळी आणि मायबाप जनतेला मला संधी द्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो. ही संधी मिळाल्यानंतर मी आपल्या सेवेत कधीही कमी पडणार नाही. तुमचाच सरदार हराळे.
एकंदरीत पाडळी खुर्द मतदारसंघामधून इच्छुक असणारे भाजपाचे मागासवर्ग आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सरदार हराळे यांच्याशी आपण संवाद साधला. या संवादातून त्यांनी केलेली कामं, इथून पुढे करणारी कामं, नेते मंडळींचा विश्वास आणि त्यांच्याशी असलेली नेते मंडळींची सलगी हे त्यांनी संपूर्णपणे आपल्या मनातील सगळं उघड या केनीच्या माध्यमातून पॉडकास्टमधून केलेलं आहे. आणि एकंदरीत त्यांनी जनतेला आवाहन केलं आहे की नेते मंडळीच्या माध्यमातून मी या अगोदरसुद्धा या मतदारसंघाच्या असेल किंवा जनतेच्या सेवेसाठी मनापासून काम केले आणि इथून पुढे सुद्धा एक चांगलं काम करण्यासाठी एक पद हवं आहे आणि त्या पदाची संधी मला मिळावी असं आवाहन सरदार हराळे यांनी आपल्या केनीच्या माध्यमातून केलं आहे. एकंदरीत जर बघितलं तर पाडळी खुर्द हा मतदारसंघ सध्या खुला आहे. या मतदारसंघातील दोन पंचायत समितीचे मतदारसंघ हे मागास आणि इतर मागाससाठी राखीव राहिलेले आहेत आणि यामधून नेते मंडळींशी चर्चा करून आपण संधी घेणार आहोत असं मानस त्यांनी व्यक्त केलं आहे. अशा जिल्हा परिषदमधील इच्छुकांच्या सर्व अपडेट्स आपल्याला के न्यूजच्या माध्यमातून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्यासाठी तुम्ही आता लागलीच आमच्या के न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पाहत राहा K News. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.